बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव वनपरिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या बिबट्याच्या बछड्याला वनविभागाने विहिरीतून रेस्क्यू केले आहे. मात्र त्याकडे हेतू परस्पर दुर्लक्ष करण्यात आल्याचे वास्तव समोर आल्याने वन्यप्रेमी नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. एकीकडे वाघ हा व्याघ्र संवर्धनाचा गुरु असल्याची माहिती वनविभाग व प्रशासनाकडून देण्यात येते. वनविभाग हा जगातील वाघांचा मुख्य संरक्षक आहे. जगभरात वाघाच्या धोक्याबद्दल जागतिक जागरूकता निर्माण करण्यासाठी जागतिक व्याघ्र दिन साजरा केला जातो. वनविभागाकडूनही वाघांना मारू नका, प्राण्यांसोबत विशिष्ट प्रमाणे वागा असे सांगण्यात येते. प्राण्यांपासून कोणतीही हानी किंवा नुकसान झाल्यास वनविभागाकडून त्या पीडित गावकऱ्यांना नुकसान भरपाई करण्यात येते. मात्र नुकतेच खामगाव परिक्षेत्राअंतर्गत रेस्क्यू केलेला बछडा रात्रीपासून उपाशी असल्याचे बोलले जात आहे. रेस्क्यू केल्यानंतर वनविभागाने काही मासाचे गोळे या बछड्यासमोर टाकले असता त्याने ते खाल्ले नाही. दरम्यान वनविभागाचे कर्मचारी मात्र अधिकाऱ्यांच्या दौऱ्यात व्यस्त असल्याने त्यांनी प्रसारमाध्यमांना कोणतीही माहिती देण्यास टाळाटाळ केली आहे. रेस्क्यू केल्यानंतर बिबट्याच्या आईचा शोध घेऊन बिबट्याला आईच्या स्वाधीन करण्याचे सोडून अधिकाऱ्यांच्या दौऱ्यात वनविभागाचे कर्मचारी गुंग असल्याचे दिसून येत आहे. तर रेस्क्यू केलेला 3 महिने वयाच्या बिबट्याचा बछडा रात्रभरापासून उपाशी असल्याने त्याचे बरे वाईट झाल्यास जबाबदारी कुणाची, असा प्रश्न या निमित्ताने वन्यप्रेमी नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कारसह शेख अजीज, खामगाव.